की गरीब मराठ्याला जरी आरक्षण दिलं तरी ते स्वतंत्र तरतूद करावी लागेल, ओबीसींच्या कोट्यामध्ये त्यांना आरक्षण देता येणार नाही. याचं कारण ओबीसी जवळजवळ संख्येने निम्मी लोकसंख्या आहे या देशाची, त्याला काही संख्येच्या प्रमाणामध्ये आपण आरक्षण दिलेलं नाही. आरक्षण फक्त साडे सत्तावीस टक्के आहे, म्हणजे त्याच्या ताटातच आधीच अर्धी भाकरी आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आणखी हिस्सेदार नको आहेत. ही ओबीसी समाजाची रास्त मागणी आहे. परंतु जरांगे पाटलांनी आज आपण बघतो आहे की एक हट्टीपणा चालवलेला आहे. ते म्हणत आहेत आम्हाला ओबीसी मधलंच पाहिजे, ते ओबीसीच्या कुठल्याही व्याख्यामध्ये बसत नाही आणि त्यामुळे त्यांना ओबीसी मधून देता येणार नाही. ही स्पष्ट भूमिका आहे आपली. आधीच ओबीसींना जे मिळालेलं आहे ते अर्धमुर्ध आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जर का वाटणी केली तर शाहू महाराजांनी ज्याप्रमाणे घोड्यांचं एक उदाहरण आपल्याला दिलेलं होतं की तगडे घोडे कसं दुर्बल घोड्यांना मागे टाकतात आणि सगळं खाऊन टाकतात, त्या पद्धतीचं होण्याची शक्यता आहे. याची ओबीसींना भीती वाटत आहे. आणि आधीच वारंवार आपण बघितलेलं आहे की या देशाच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये ओबीसी आरक्षण हे कधीही या ठिकाणच्या उच्चवर्णीय प्रस्थापित अभिजन वर्गाने मान्य केलेलं नाही. ओबीसींना जर आरक्षण दिलं तर जातीवाद वाढेल, जाती जातीमध्ये भांडणं होतील, ओबीसींची संख्याच बावन्न टक्के आहे का, गुणवत्ताच घसरेल, असे अनेक प्रश्न निर्माण केले. त्या त्यांचे जेव्हा जेव्हा म्हणजे व्ही पी सिंगांनी आरक्षण जाहीर केलं, देशामध्ये हिंसाचार उसळला, विरोध करण्यासाठी प्रस्थापितांनी जंग जंग पछाडलं, कोर्टात गेले, इंदिरा सहानीचा खटला देशभर गाजला, त्याच्यामधून काही प्रश्नांची तड लागली आणि ओबीसींना आरक्षण मिळालं. पण तरी देखील ते सुरळीतपणे आज आपल्या हातामध्ये टिकवलं जात नाही आहे. आपण पाहिलेलं आहे की आपल्याला हे आरक्षण मिळाल्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला जे आरक्षण मिळालेलं होतं ते आरक्षण संपवण्यात आलं, कारण ओबीसींची गणना झाली नाही. आता ओबीसींची जर गणना झालेली नाही तर त्यामुळे हे आरक्षण संपुष्टात आलेलं आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्या आरक्षणावरती एवढा एवढं आक्रमण होत असताना आपल्याला आता जे आरक्षण आहे हे आरक्षण टिकवण्यासाठी म्हणून आज ओबीसी गावागावामध्ये अस्वस्थ आहे की आमचं आरक्षण टिकतं की नाही, आणि म्हणून तो जेव्हा आवाज उठवतो आहे तेव्हा त्याच्या विरोधामध्ये गावागावामध्ये दडपशाही चालू आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधलं वातावरण तणावग्रस्त आहे. या परिस्थितीत वंचित बहुजन आघाडी आणि आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी हे कर्तव्य मानलं, ही जबाबदारी मानली की हा जो दुर्बल घटक आहे या दुर्बल घटकाच्या पाठीमागे आपण खंबीर उभं राहिलं पाहिजे. त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू देता कामा नये, गावागावामधलं जे सामाजिक सलोखा आहे तो बिघडू देता कामा नये आणि म्हणून गावागावामध्ये या ओबीसीला भेट देण्यासाठी म्हणून ही यात्रा फिरत आहे. तर आपल्याला संघटित व्हावं लागेल, आपल्याला राजकीय दृष्ट्या जागृत राहावं लागेल आणि आपली जी काही संघटना आहे, आपली जी काही संख्या आहे ते आपल्याला राजकारणामध्ये देखील दाखवावी लागेल. आपलं एक महत्वाचं आज ओबीसी या आरक्षण बचाव यात्रेच्या मध्ये जो सामील होतो आहे तो किती मोठ्या संख्येने ही संपूर्ण जी भूमिका आहे की पंचावन्न टक्के पंचावन्न लाख जे दाखले दिलेले आहेत ते रद्द झाले पाहिजे, सगळे सोयरेचा कायदा रद्द झाला पाहिजे, ओबीसीची जातगणना झाली पाहिजे, ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे इत्यादी मागण्या घेऊन निघालेली जी यात्रा आहे, या यात्रेच्या पाठीमागे जो ओबीसी गावागावामधून पुढे आलेला आहे त्याने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि आपण निवडणुकीच्या पर्यंत ही आपली लढाई.